आणि मंचावर उपस्थित असलेले अन्य सगळे मान्यवर, मी इथे कॉम्रेड शरद पाटील यांना लाल सलाम करण्यासाठी, जय भीम करण्यासाठी आलेलो आहे. त्याचबरोबर या निमित्ताने काही प्रश्न सगळ्या प्रागतिक पक्षांपुढे, फक्त कम्युनिस्ट असं नाही, ज्यांना ज्यांना समानता पाहिजे, ज्यांना ज्यांना या देशामध्ये समतेचं राज्य असावं असं वाटतं, मानवता असावी असं वाटतं, त्यांच्यापुढे पडलेले प्रश्न आहेत. ते माझ्यापुढे पण एक कार्यकर्ता म्हणून असलेले प्रश्न आहेत, ते मांडण्याची संधी मिळेल म्हणून मी इथे आलेलो आहे. माझा आणि शरद पाटलांचा 4-5 वेळा वेगवेगळ्या पद्धतीने संबंध आला. एकदा औरंगाबाद येथे आम्ही विचारवेध संमेलनाची जाती अंताच्या संदर्भात परिषद घेतली होती, तेव्हा त्यांना प्रमुख वक्ता म्हणून बोलवलं होतं, म्हणून त्यांचा माझा परिचय झाला. तेव्हा थोडासा वादही झाला होता, कारण माझं म्हणणं असं होतं की एक विशिष्ट परिस्थितीमध्ये जेव्हा शहरीकरण वाढेल आणि 50% वरती जाईल तेव्हा जातीचा प्रश्न हा वेगळ्या पद्धतीने आपल्याला विचार करावा लागेल. एकंदरीत त्या काळची परिस्थिती बघताना ते असं म्हणत होते की ही परिस्थिती भारतामध्ये येण्याची शक्यता कमी आहे, परंतु आज आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये 50% जास्त शहरीकरण झालेलं आहे, तामिळनाडू तर 52% पलीकडे गेलेलं आहे आणि भारत 33-34% मध्ये हळूहळू तोही टक्केवारी वाढणार आहे आणि ह्याचा एक परिणाम निश्चित होणार आहे असं माझं मत होतं. त्याच्याबद्दल त्यांचं दुमत होतं. दुसरा माझा त्यांचा परिचय झाला तो म्हणजे सोव्हिएट युनियन कोसळल्यानंतर औरंगाबादला आम्ही एक परिषद घेतली होती की ह्याची कारणं काय. तेव्हा शरद पाटील हे प्रमुख वक्ते म्हणून आलेले होते आणि त्यांनी त्यावेळेस मार्क्सवादी ते असल्याचा पुरावा देऊन मार्क्सवादाची गरज काय आहे सांगण्यासाठी त्यांनी विचारांचा प्रभाव कसा पडतो समाजाच्या एकंदर जडणघडणीवर याच्यासाठी एंगल्सचं उदाहरण दिलं होतं. आणि त्यांनी असं जोडलं की सोव्हिएट युनियनमध्ये लोकशाहीचा अभाव हा एंगल्सनी लोकशाही ही आदिवासी काळापासून होती, टोळी समाजापासून होती आणि त्यामुळे आजची लोकशाही आणि तिचा जो ऑब्जेक्टिव्ह म्हणजे ज्याला भौतिक आधार म्हणतो तोच तोडून टाकला होता आणि त्यामुळे ही काहीतरी एक आपोआप वाहणारी गोष्ट आहे लोकशाही, त्याला काही भौतिक आधार नसतो, अशा प्रकारचं अमार्क्सवादी मांडणी केल्यामुळे पुढे अडचण झाली असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं आणि त्याचा गंभीरपणे विचार परिषदेमध्ये झाला होता. अशा अनेक उदाहरणं त्यांच्याबद्दल मला देता येतील, पण आज मला असं थोडाच वेळ असल्यामुळे मला काही प्रश्न पडलेले आहेत ते तुमच्या पुढे, कारण तुम्ही सगळे अभ्यासक आहात. शरद पाटलांचं वैशिष्ट्य असं म्हणजे त्यांनी निर्माण केलेली जी सत्यशोधक मार्क्सवादी चळवळ आहे ती विचारवंतांची चळवळ आहे प्रामुख्याने, असं माझं मत आहे. कारण जिथे जिथे मी झालो महाराष्ट्रामध्ये तिथे माझ्याशी वाद करायला जे लोक येतात ते सर्वसाधारणपणे सत्यशोधक मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचेच असतात, असा माझा अनुभव आहे. त्यात मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण प्रश्न विचारणं आणि त्याची उत्तरं शोधणं हे शरद पाटलांनी 78 साली पक्षामध्ये केलेलं आहे. योगायोगाने म्हणजे कधी काही अपघात असे घडतात. यावेळेस कॉम्रेड AB Bardhan यांची देखील जन्मशताब्दी 25 सप्टेंबरपासून सुरू होती आणि ह्याच कॉम्रेड बर्धननी 2015 साली भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा नवीन कार्यक्रम लिहिताना कॉम्रेड रावसाहेबांनी जो आता प्रश्न उपस्थित केला होता की जाती अंत आधी का वर्ग अंत आधी, याचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे की ह्या देशामध्ये जाती वर्चस्व म्हणजे देखील वर्चस्ववाद आहे आणि वर्ग वर्चस्ववाद म्हणजे वर्ग लढा आहे. तेव्हा वर्ग लढा आणि जाती लढा एकत्र घेऊनच आपल्याला या देशात पुढे जावं लागणार आहे, त्याशिवाय या देशामध्ये समता येणार नाही. ही एक नवीन मांडणी कॉम्रेड बर्धन यांनी आम्हाला केली आणि आम्हाला सगळ्यांना त्यांनी ती मान्य करायला लावली. आणि माझी त्यांची व्यक्तिगत चर्चा झाली असताना त्यांनी सांगितलं की जात हे वास्तव आहे, हे भारतीय वास्तव लक्षात घेऊन भारतीय कम्युनिस्ट पक्षाने कार्यक्रम ठरवला पाहिजे. या संबंधी आग्रह असणारी व्यक्ती म्हणजे शरद पाटील होती, असं त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं. आणि मला म्हणून मी मान्य करतो हे ऋण की आज जे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा जो कार्यक्रम आहे की जातीयंत आणि वर्गअंत बरोबर, वर्ग लढा बरोबर घेऊन या समाजात पुढे गेलं पाहिजे, ही मला वाटतं त्यांची सर्वात मोठी देणगी कम्युनिस्ट चळवळीला आहे, असं माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे. आणि म्हणून त्यांच्या या देणगीचं आदर करायला, त्यांना लाल सलाम करायला माझं येथे येणं आवश्यक होतं आणि म्हणून मी इथे आलेलो आहे. त्याचबरोबर नवीन प्रश्न जे पडलेले आहेत ते वित्तीय भांडवल जे आलेलं आहे त्याच्यामुळे परिस्थितीमध्ये माणसा माणसामधले संबंध बदललेले आहेत. पूर्वीच्या काळी जिथे औद्योगिक वसाहती होत्या तिथे शहरं निर्माण व्हायची. जी जुनी शहरं होती तिथे मोठ्या मोठ्या गिरण्या किंवा मोठ्या मोठे कारखाने होते. पण आता जी शहरं तुम्ही बघितली तर कारखान्यांचा अभाव दिसतो, पण तरी शहरं वाढत आहेत. म्हणजे व्यापारी वित्तीय भांडवल हे आता सर्व समाजामध्ये पसरत आहे. आणि हा भारतीय समाजाचा इतिहास आहे की व्यापारी भांडवल जेव्हा वाढतं तेव्हा धर्माचा अतिरेक होतो, धार्मिक दुराभिमान वाढतो. ह्याचा काही संबंध आहे का, याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. हे नवीन प्रश्न आपल्यापुढे निर्माण झालेले आहेत. नवीन तंत्रज्ञानाने बेरोजगारी निर्माण करणारे जे प्रश्न निर्माण केलेले आहेत, त्यामुळे आपलं जे सर्वसाधारण मार्क्सवादी उत्तर होतं की बेरोजगारी ही भांडवलदारीतून निर्माण होते, त्याच्याबद्दलही काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, ह्याचाही विचार व्हायला पाहिजे. लोकशाहीबद्दल आत्ताच गोपाळ गुरूंनी सांगितलं की भारतीय लोकशाही शेवाळ्यासारखी आहे, पण शेवाळ्यासारखी असली तरी 1935 साली पहिली निवडणूक झाली होती, म्हणजे जवळजवळ आज 90 वर्षापासून आपण एका लोकशाहीचा वापर करतो. त्यामुळे भारतीय समाजामध्ये लोकशाही आता रुजत चाललेली आहे आणि त्यामुळे इथे समाज परिवर्तन करताना सगळ्या पक्षांना लोकशाहीचा विचार करूनच पुढे जावं लागणार आहे. तेव्हा लोकशाही क्रांती आणि लोकशाही पद्धतीची क्रांती ही भारतीय समाजासाठी एक आदर्श ठरणार आहे. हे देखील आव्हान आहे. हे मान्य करायचं की नाही आणि त्याचा विचार करून पुढे जायचं की नाही असे प्रश्न पडणार आहे. लोकशाहीमध्ये पुन्हा बहुमताची लोकशाही नावाचा प्रकार असतो, म्हणजे लोकशाहीमध्ये बहुमताचं मत मान्य करणं असं आहे, त्याचा गैरवापर आता होतोय. मेजॉरिटेरियन हुकुमशाही. मग अल्पसंख्याकांनी करायचं काय? अल्पसंख्याक मतांना अधिकार आहे की नाही? किंवा अल्पसंख्याक मतांचं लोकशाहीमध्ये होणार काय? का त्यांनी मुकाट्याने सगळं मान्य करायचं? हाच प्रश्न मला असं वाटतं अनेक अनेक क्षेत्रात पडू शकतो. म्हणून आपल्याला आता लोकशाहीची व्याख्या फक्त बहुमताचं राज्य म्हणजे लोकशाही असं जे वरवर दिसतंय ते बदलून समन्वयाने चालणारा राज्यकारभार म्हणजे लोकशाही अशा प्रकारची काहीतरी नवीन व्याख्या करावी लागेल. आणि म्हणून गोपाळ गुरुंनी जे सांगितलं की संवाद, डायलॉग याचं महत्त्व किती आहे याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. आज आपल्या देशामुळे फॅसिस्ट शक्तींचा आव्हान सर्वात मोठं आहे आणि त्यामुळे सगळे प्रागतिक पक्ष एकत्र येऊन ह्या फॅसिस्ट शक्तीचा मुकाबला करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा वेळेस शत्रू मित्र विवेक ठेवण्याची फार गरज आहे. परंतु आपल्यापैकी काही अतिरेकी लोक, मला त्याचा उल्लेख करावासा वाटतो की रावसाहेब कसबे यांचं स्थान या प्रागतिक परिवारामध्ये फार मोठं आहे. एका विशिष्ट वर्चस्ववादाच्या विरुद्ध लढताना त्यांनी जी भूमिका घेतलेली आणि जे बळ दिलेलं आहे आणि कार्यकर्त्यांचा माहोल तयार केलेला आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. पण अशा या मित्राला शत्रू समजून त्याच्या घरावर